आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना खरंच मी त्यांचं अभिनंदन करू इच्छितो की जिल्हा बँकेमध्ये आल्यानंतर बाबासाहेब पाटील आम्ही एक होतो बाबासाहेब पाटलांनी देखील किती कौतुक माझे मार्गदर्शक आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब सा, नेमकी सांगत बाबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला किती अडचण केली आमची <laughs> <laughs> किती अडचण <अर्चन>? टीव्हीवर <laughs> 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 अजूनही बातम्या अजून अजून येत असतात ते <laughs> काहीतरी घडेल ऐकता <laughs> किती येतच बातम्या अजून बोलून तस काही घेतलंच जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल येणार पाटलांचा सारखा आग्रह असतो बरोबर काँग्रेसकडे पाहिजे काँग्रेसकडे लढलं पाहिजे काँग्रेसकडे लढलं पाहिजे तुम्हीच तर इकडे आलात तर काँग्रेसही लढेल आणि येणार पाटलाची सुद्धा मागणी मजूर होईल लाभांश दिला आपल्याला महाराष्ट्रामध्ये बदल होत चालेल लोकसभेमध्ये तुम्ही बदल घडवला आपले खासदार डॉक्टर शिवाजी ताळगे महाराष्ट्रामध्ये होत असल्याला बदलाचे पहिले प्रतीक हे डॉक्टर शिवाजी आहेत आणि बाबासाहेब पाटील कळत ना कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत एवढं तरी आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी संस्कृती आपल्याला घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण आणि <laughs> बदलाचे प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यापासून आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे आणि बाबासाहेब पाटील या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर आहात कारण शेवटी आपण सर्वसामान्यांसाठी हा लढा उभा केलेला लातूरच्या मराठवाड्याच्या हितासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे जे जिल्ह्यामध्ये आपण केलं ते मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये उद्या आपण करणार आहोत हे देखील मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं